नमस्कार मी महेंद्र शेडकी विस्तार अधिकारी समर स्पेशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत अँटॉक्स आणि अँटॉक्स टी याचा वापर आपण नॅरोपॅथीसाठी नॅरोपॅथीमध्ये ज्या चकमा झालेले त्यासाठी करतो आणि आपण आता डायरेक्ट बोलूया ना तुमचं नाव सांग माझाजी तुकाराम कर्ज काय झालं होतं तुम्हाला झालं होतं फुटकुळी आहेत ती बारीक बार। कंगळीच्या शेजारच्या बोटा बर आणि नंतर मग त्याला होल <laughs> पडलं होल पडल्यानंतर पुढं होल पडल्याच्या नंतर मग ते दवाखान्यात गेलो तर ते म्हटले होईल बरं औषध दिले आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पुढं चाललं काळं पडल्याच्यानंतर डॉक्टरने सांगितलं ते बोट काढावं लागेल मग ते बोट काढलं तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्यानंतर परत दोन काढले तीन बोटं काढली करगळी राहिली परत डॉक्टरने सांगितलं की दोन बोटं काढत त्याचं इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला मग तो अंगठा पण काढून टाकला आता जखम त्यावेळी कशी होती ज्यावेळेस कापली त्यावेळेस जखम ठेवली होती त्यावेळेस खटा होता आता तो खड्डा भरून आलाय काय वापरता येते तुम्ही डी अँटॉक्स डी अँटॉक्स डी वापरता आहे किरकोळ आहे काय टेन्शन जखम पूर्ण बरे झाली किंवा त्याच्यामुळे होऊ शकत्या कवळ कात आणि दाब